या प्रवेश उत्सवासाठी उद्घाटक म्हणून आपल्या सर्वांचं प्रेरणास्थान, आमचे मार्गदर्शक सन्माननीय पाटील साहेब हे या ठिकाणी उपस्थित झाले. त्यांचं मी प्रथमतः या ठिकाणी स्वागत करतो.
सर्व महानगरपालिका शाळा या ठिकाणी सहभागी झालेल्या आहेत.
वर्ग शिक्षिका आई चमचा नाही कुठले अंतर आहे, आहे शाळा माझी सुंदर आहे, परिसर दप्तर आहे, शाळा माझी सुंदर आहे, शाळा माझी सुंदर आहे.
महानगरपालिका शाळा क्रमांक.
मानवतेच्या संस्काराचा, अरे मानवतेच्या संस्काराचा परिपाठातून जागर आहे, शाळा माझी सुंदर आहे, शाळा माझी सुंदर आहे.
माझी सुंदर आहे.
मोठ्या बाई प्रेमळ आमच्या, मोठ्या बाई प्रेमळ आमच्या, ओठी त्यांच्या साखर आहे.
काय झालं? हा, थांबा थांबा, एक मिनिट भाऊ. दादा, आपली गाडी थांबव भाऊ.
शाळा आमची सुंदर आहे, शाळा आमची सुंदर आहे.
हे
अरे मनपा शाळेमध्ये आपल्या बालकाचा प्रवेश निश्चित करा.
महेश, त्याला खाली थांबव गाडी मला.
ही भूमिका या ठिकाणी सादर केलेली आहे. त्यांनी आजच्या या प्रवेशोत्सवाचा नारळ या ठिकाणी फोडावा. अरे ये माझ्या बाळा, नको कंटाळा, सांगतोय हजार वेळा, तुला सांगतोय हजार वेळा, अरे सांगतोय हजार वेळा. आपली मनपाची, मनपाची लय भारी शाळा, आपली मनपाची, मनपाची भरली शाळा. आपली मनपाची, मनपाची लय भारी शाळा, आपली मनपाची, मनपाची भरली शाळा. अरे ये माझ्या बाळा, ये माझ्या बाळा, नको कंटाळा, ये माझ्या बाळा, नको कंटाळा, सांगतोय हजार वेळा, तुला सांगतोय हजार वेळा. आपली
तुमच्या मनामनात आहोत, तसेच तुम्ही सुद्धा आमच्या नसनात आहात. आजही तुम्ही आमची जयंती साजरी करतात, छान वाटतं. आमच्या नावाचा जय जयकार करतात तेव्हा आनंदही होतो. पण एवढं केलं म्हणजे झालं असं तर वाटत नाही ना तुम्हाला? तुमच्या बघण्यात असलेल्या फोटोमधलं शिवराय तुमच्या जगण्यात कधी असणार आहे? तुमच्या पुस्तकांमधलं छत्रपती तुमच्या मस्तकात कधी घुसणार आहे? आम्हाला सांगताना मोठा अभिमान वाटतो. आम्ही शहाजीराजांच्या घरात जन्माला आलो. जिजाऊ मासाहेबांनी आमच्यावर उत्तम संस्कार केले. मासाहेबांनी जर आम्हाला असं घडवलं नसतं, आम्ही देखील कुणाची तरी गुलामीच केली असती. गोरगरीब मावळ्यांना घेऊन आम्ही स्वराज्य निर्माण केलं. हे देखील आई वडिलांच्या संस्कारामुळंच. घरोघरात मासाहेबांप्रमाणे जिजाऊ तयार होतील, तेव्हा शिवराय देखील जन्माला येतील आणि ते महाराष्ट्राला नवा आकार देतील. यासाठी तुम्हाला बदलावं लागेल. मराठी मातीवर जीवापाड प्रेम करावं लागेल. कोणासाठी केलं ते आम्ही स्वराज्य सार्थक? कोणासाठी पाहिलं ते स्वप्न? तुमच्यासाठीच ना. मग काय आजकालचे चिमुकले मुलं मोबाईलवर गेम खेळत राहतात. आम्हाला वाईट वाटत नसेल? आमचे बेरोजगार मावळे दिवसभर गावभर फिरत राहतात. आम्हाला वेदना होत नसेल? आमच्या आई बहिणींवर अत्याचार होतो, त्याचं काय वाटत असेल आम्हाला? की तलवार उचलून त्यांची मुंडी छाटून काढावी असं वाटत नसेल आम्हाला? आमचा शेतकरी राजा आंदोलन करतो, आत्महत्या करतो, आमचं काही दुखत नसेल? काय अवस्था करून ठेवली तुम्ही माझ्या महाराष्ट्राची. होय, आम्हीच छत्रपती शिवाजीराजे भोसले बोलतोय आणि तुम्हाला सांगतोय, जाती पाती धर्मा धर्मात भेदभाव करू नका. एकजुटीने राहा. मुलांना शिकवा, मुलींना शिकवा, महाराष्ट्र धर्म टिकवा. मुलांना शिकवा, मुलींना शिकवा, महाराष्ट्र धर्म टिकवा. हर हर
देव महादेव.
हर हर. कृषी क्षेत्रावर माझ्या
त्यामुळे सर या.
जी भूमिका या ठिकाणी सादर केलेली आहे, त्यास आपले प्रशासन अधिकारी यांच्या वतीने 101 रुपयांचं बक्षीस या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. खूप खूप अभिनंदन.
शासनाच्या विद्यार्थ्यांसाठीच्या विविध लाभाच्या योजना देखील दिल्या जातात. आमच्या शाळेत सर्व विद्यार्थ्यांना मोफत गणवेश, पाठ्यपुस्तके दिली जातात. विद्यार्थ्यांना शूज, सॉक्स, त्याचबरोबर मध्यान्ह भोजन आणि विद्यार्थ्यांसाठी पूरक आहार म्हणून सप्ताहातून एक दिवस अंडी, केळी, त्याचबरोबर राजगिरीचे लाडू सुद्धा देखील दिले जातात.